Khanapur तालुक्यातील पहिले ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल ट्रीटमेंट व कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांट सेंटर आता विट्यात सुरू झाले. येथे ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल म्हणजेच रूट कॅनॉल ट्रीटमेंट ही पूर्वीच्या पद्धतीने तीन, चार किंवा पाच सेटिंगमध्ये केली जात होती. तीच ट्रीटमेंट लॅबोमोडसारख्या ॲडव्हान्स दुर्बिणीद्वारे केवळ एकाच सेटिंगमध्ये किंवा एकाच विजिटमध्ये पूर्ण होते. त्यामुळे कमी कालावधीत जर जास्त दातांची ट्रीटमेंट असेल तर 2 ते 3 सेटिंगमध्ये ब्रिज बसवण्यासारख्या ट्रीटमेंट देखील पूर्ण होतात. तसेच या हॉस्पिटलमध्ये स्वतंत्र कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांटसाठी ऑपरेशन थिएटर असणारे हे तालुक्यातील पहिलेच डेंटल हॉस्पिटल आहे. येथील सर्व ट्रीटमेंट हॉस्पिटलमधीलच तज्ज्ञ डॉक्टर्स पूर्ण करतात. डॉक्टर पृथ्वीराज देशमुख व डॉक्टर पूजा देशमुख हे रूट कॅनॉल व इम्प्लांटमधील अनुभवी व दातांमधील MDS म्हणजेच मास्टर्स ऑफ डेंटल सर्जरी हे डिग्री प्राप्त असून सर्वच अत्याधुनिक ट्रीटमेंट ह्या एकाच छताखाली केल्या जातात. चला तर मग, आपल्या दातांच्या कुठल्याही समस्यासाठी आजच भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर देशमुख सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना व रूट कॅनल स्पेशालिटी सेंटर, दृष्टी हॉस्पिटल शेजारी, यशवंत नगर, Vita.
आणि मी तुमच्या माध्यमातून तमाम विटेकरांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो की खूप मोठं मताधिक्य देऊन आणि प्रचंड मोठं यश शिवसेनेच्या या सगळ्या पॅनलला या विट्यातल्या नागरिकांनी दिलेलं आहे. आणि अपेक्षेप्रमाणे मला या ठिकाणी विजय मिळाला आहे, कारण या निवडणुकीमध्ये मी लोकांच्या समोर केलेलं विकास काम आणि भविष्यामध्ये काय करायचं आहे हे मुद्दे घेऊन लोकांच्या समोर गेलो. लोकांना ते मान्य झालं आणि खूप मोठं यश आम्हाला सर्वांना विटेकरांनी या ठिकाणी दिले. या यशामध्ये तमाम विटेकरांचा, ज्ञात अज्ञात अनेक लोकांचा याच्यामध्ये मला सहकार्य मिळाले. सगळे उमेदवार, जे चार उमेदवार आमचे हरलेत, वास्तविक पाहता ते चार उमेदवार इतकी ताकदीने लढले की लढल्यामुळे पॅनल आमचा विजय, आमच्या पॅनल विजय सोयीस्कर झालेला आहे आणि खूप मोठं यश आम्हाला दिले. या गोष्टीची आम्हाला जाणीव आहे की एवढं मोठं यश, त्याच्या पाठीमागे खूप मोठी जबाबदारी तिथल्या लोकांनी आमच्या खांद्यावरती दिली आणि निश्चितपणे जे शब्द आम्ही निवडणुकीच्या निमित्ताने दिले होते ते सगळे शब्द, ते सगळे कामं पूर्ण करण्याचा अत्यंत प्रामाणिकपणे आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करूया.
दादा.
Vita नगरपालिकेचे जी ऐतिहासिक निवडणूक झाली, ऐतिहासिक निवडणूक अशासाठी की गेले अनेक वर्षाची सत्ता संपुष्टात आली. ती संपुष्टात येत असताना, लोकांनी संपुष्टात आणत असताना विकासाचं विजन ज्यांनी मांडलं त्यांच्याकडे सत्ता दिली आणि लोकांनी विकास कोण करू शकतं ह्याचा विचार करून आम्हाला सत्ता दिलेला आहे. कुणाला जिरवायची, कुणाला पाडायचं हे धोरण नसताना फक्त विट्याचा विकास व्हावा, जो 40 वर्ष विकास खुंटलाय तो Vita शहर वेगळ्या वळणावर जावं म्हणून ही निवडणूक झाली आणि त्याला लोकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने साथ दिली. त्याच लोकांच्या विश्वासाला कधी तड न जाता जे लोकांना आम्ही शब्द दिलाय ते शब्द प्रमाण मानून काम करू आणि जनतेचे आभार मानतो.
ऐतिहासिक विजय होतो, या पद्धतीचा विजय आपल्याला अपेक्षित होता का?
पण नक्कीच होता.
एवढ्या मोठ्या.
ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक झाली, विधानसभेच्या निवडणुकीला सुहासभाई यांना ज्यावेळेला 4,500 लीड मिळालं, त्याच वेळेला ज्यावेळेला आम्ही मतदान ज्यावेळेला प्रचार करत असताना, फिरत असताना लोक म्हणजे आम्ही मतदान तुम्हालाच करणार आहे, पण हे मतदान करतोय फक्त विधानसभेसाठी नाही तर नगरपालिकेसाठी. तेव्हापासून लोकांनी जे धोरण ठेवलं होतं ते धोरण मनात आणून लोकांनी त्याचा निकालात परिवर्तन करून टाकलं.
विधानसभेला सहानुभूतीचा विजय होता असं जरा आरोप झाला आपल्याला, टीका झाली.
असं सहानुभूतीचा विजय असं लोकांना वाटणं साहजिक आहे. त्यावेळेला आमच्या वडिलांचं निधन झालं, सहानुभूती तर होतीच, पण लोकांचा आमच्या दोघांच्यावर आणि आमच्या पार्टीवर पूर्ण विश्वास होता आणि तोही आज आहे. त्यामुळे विकास आम्ही करू शकतो याचा पूर्ण विश्वास असल्यामुळे लोक आमच्या बरोबर आहेत.
एवढा मोठा विजय होतो पण आज अनिल भाऊ नाहीत बघायला, प्रत्येकाच्या प्रतिक्रिया तेच येते.
सगळ्यात वाईट तेच आहे की आज खऱ्या अर्थानं, कारण हे म्हणजे आज ठीक आहे, आज आम्हाला यश मिळाले, पण हे यश मिळावं म्हणून 40 वर्ष काही लोक संघर्ष करत होते. त्यावेळेला भाऊ त्यांच्या बरोबर होते. अनेक लोकांनी आपलं राजकीय नुकसान करून घेतलं, अनेक लोक पराभूत होत असताना सुद्धा त्यावेळेला उभं राहिली होती. त्या सगळ्या लोकांचं त्याग खऱ्या अर्थानं हे या रूपामध्ये आज आम्हाला बघायला मिळते. आणि आज सगळ्यांची भावना अशी आहे की आज अनिल भाऊ बघायला असायला पाहिजे.
आजचा विजय खऱ्या अर्थानं श्रेय कोणाला देता विजयाचं?
आणि अख्खं श्रेय विटेतल्या तमाम जनतेला आहे. कारण मी तुम्हाला इलेक्शन करणं, मुद्दे पोहोचवणं ही आमची जबाबदारी असते. निर्णय करणं हा शेवटी मतदारांचा अधिकार असतो. आणि मला असं वाटतं की त्यांनी निर्णय पहिल्या दिवसापासून करून ठेवला होता की ह्या मुलांच्या पाठीमागं, ह्या शिवसेनेच्या पॅनेलच्या पाठीमागं जायचं आहे, हे काहीतरी काम करू शकतात. त्यामुळे हे सगळं श्रेय जे आहे ते तमाम विटेतल्या मतदारांचं श्रेय आहे.
ऐतिहासिक विजय खूप मोठ्या प्रमाणात आहे, अनपेक्षित विजय आहे.
खूप मोठा विजय. अनपेक्षित विजय तुम्हाला असं वाटतंय, पण मी ज्यावेळेला प्रचार करत होतो त्यावेळेला मला असं वाटतं की मी खूप म्हणजे जवळपास 10-12 हजार घरामध्ये मी जाऊन भेटून आलो होतो. लोकांचा प्रतिसाद असा होता की मी अगदी काल रात्रीपर्यंत मी सांगत होतो की तुम्हाला अंडर करंट आहे, अनपेक्षित निकाल तुम्हाला दिसेल. खूप मोठा विजय या ठिकाणी सगळ्या पॅनलला मिळालेला आहे.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण उभा आहोत Vita येथे आणि या ठिकाणी नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता, हे सर्व शिंदे सैनिक म्हणजेच बाबर प्रेमी सर्व या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. विट्यामध्ये आत्ताच आपल्या हाती आलेल्या माहितीनुसार 22-0 म्हणजे नगराध्यक्ष आणि इतर 22 नगरसेवक अशा सीट्स या ठिकाणी आलेल्या आहेत. इथं खूप कार्यकर्ते जमलेले आहेत, सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे आणि इतिहास घडला आहे, कारण की गेली 50 ते 55 वर्ष ही सत्ता पाटील गटाच्या हातात होती आणि ती सत्ता आज बाबर गट हातात घेण्यात काबीज झालेला आहे. कार्यकर्त्यांना आपण विचारणार आहोत, काय वाटतंय, काय सांगाल, काय वाटतंय, एवढ्या वर्षांनी विजय मिळालाय विट्यामध्ये?
एक कामाच्या जोरावरती आमदार सुहास भैया बाबर यांच्या नेतृत्वाकडे बघून विट्याच्या जनतेनं विश्वास ठेवून ही सत्ता एक हाती दिलेली आहे.
विट्याच्या जनतेनं ही निवडणूक हातात घेतली होती असं म्हणणं वावगं ठरेल का नाही?
नाही नाही, विट्या जनतेने या सत्तेचा पालट करून बाबरांना आमदार सुहास भैया बाबर यांच्या हाती सत्ता देऊन यांचा हात बळकट करण्यासाठी एक हाती सत्ता देऊन विजयी केलेला आहे.
अजून या ठिकाणी युवक कार्यकर्ते देखील आहेत, त्यांना देखील विचारूया, काय सांगाल, कसं वाटतंय आज विट्यात भगवा फडकलाय, काय सांगाल?
आनंद.
आनंद झालाय. आपण पाहायला मिळतंय या ठिकाणी आनंद झालाय. अजून कॅमेरा मागच्या बाजूला घेऊन आपण पाहू शकतो, या ठिकाणी असंख्य शिंदे प्रेमींची, बाबर प्रेमींची गर्दी खऱ्या अर्थानं झालेली आहे. अजून एक युवक या ठिकाणी आहे, अजून एक युवक या ठिकाणी आहे, त्याच्या आपण भावना जाणून घेऊयात. काय सांगाल, काय वाटतंय?
इथं Vita नगरपालिकेची निवडणूक पार पडली. त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी अत्यंत कष्टाने ही निवडणूक हातात घेतली होती आणि स्वतः उमेदवार, स्वतः मीच उमेदवार म्हणून ही निवडणूक हातात घेऊन दिवसाचा रात्र करून ही निवडणूक विजय केलेली आहे. आणि हा सगळा भाऊंचा आशीर्वाद आहे. भाऊंच्या आशीर्वादामुळे ही निवडणूक आम्ही अत्यंत ताकदीने लढलो आणि जिंकलोही. त्यामुळे सर्व विटेकरांचे आणि तमाम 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 विटेकरांचे, मतदारांचे आभार या ठिकाणी.
केलेल्या विकास कामाचा फायदा झाला असं म्हणू शकाल का?
100% विकास काम, भैयांनी केलेलं काम, भाऊंनी केलेलं काम, दादांनी केलेलं काम, या ठिकाणी असलेले सर्वच विकास कामांच्या जोरावर.
तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, माझ्या मागील बाजूत जर आपण पाहायला लागलो तर या ठिकाणी किंग मेकर अशा आता पोस्टर्स देखील दिसत आहेत. अमोलदादा बाबर किंग मेकर हेच पोस्टर आपण आमदारकीच्या वेळी सुद्धा म्हणजेच विधानसभेच्या वेळी सुद्धा असेच पोस्टर पाहिले होते. आणि हा सुपर विजय या ठिकाणी अनेक उमेदवार देखील आता आतून बाहेर येत आहेत आणि हा विजय ऐतिहासिक विजय ठरलेला या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. आता या ठिकाणी काही उमेदवार येत आहेत, आपण उमेदवारांशी जाणून घेऊया. काय वाटतंय, काय सांगाल, काय वाटतंय, काय सांगाल, विजय झालाय?
विजय झाला, समाधान वाटत आहे. हा.
जण आता खरं तर या ठिकाणी बाहेर यायला लागलेले आहेत, अनेक जण उत्साहामध्ये आहेत. या ठिकाणी अनेक जण आहेत, आपण त्यांना विचारूया, काय सांगाल, काय वाटतंय, तुमचा उमेदवार निवडून आलाय आणि विट्यावरती इतिहास घडला, इतिहासाबद्दल काय सांगाल?
आम्ही विट्याचं विजन घेऊन आलो होतो इथं. आम्ही आता ज्या काही योजना थांबल्या होत्या त्या योजनेना गती मिळण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. आमचे 22 सीटा निवडून आले, प्लस नगराध्यक्ष निवडून आलेला आहे. आणि शिवसेना हे पुन्हा आमदारकीनंतर दाखवलेलं आहे की विटायकर हे शिवसेनेच्याच पाठीमागे आहेत आणि इथून पुढे हे कायमस्वरूपी
आनंद वाटतो. या ठिकाणी विनोद भाऊ गोळवणे आहेत, भाऊंना विचारूया. भाऊ काय सांगाल, अनिल भाऊंची आज आठवण येते का?
अनिल भाऊंची आज प्रकर्षाने आठवण होती आहे, येते आहे. अनिल भाऊ आज हवे होते. सुहास भाई आणि अमोलदादांच्या नेतृत्वाखाली विटेकरांनी विश्वास टाकलाय. निश्चितपणाने आम्ही सर्व सार्थ ठरवू. एक विटेकरांनी इतिहास घडवलेला आहे सर्वसामान्य जनतेनं.
भाऊ, शेवटचा एक माझा प्रश्न, भाऊंनंतर स्वर्गीय अनिल भाऊंनंतर तुम्ही दादांच्या आणि भैयांच्या मागे उभा राहिला आणि भाऊ आज असते तर कसा आनंद असता?
भाऊ असे तर या आनंदामध्ये दुधात साखर पडली असती, पण भाऊंना निश्चितपणे भाऊंचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे भाऊंना वरती सुद्धा आनंद झाला असेल.
बघा, अनिल भाऊ बाबर यांच्या निधनानंतर अनिल भाऊंचं जे स्वप्न होतं, एक म्हणजे टेंभू योजना साकार व्हावी आणि दुसरी म्हणजे Vita नगरपालिकेची सत्ता हातात यावी, सत्तांतर झालेलं आहे. या ठिकाणी आपण आनंदाचा जयघोष या ठिकाणी चाललेला पाहतोय. तर अशा प्रकारे हा Vita नगरपालिकेच्या निवडणुकीचा एकूण निकाल Primenews च्या माध्यमातून आज आम्ही तुमच्या समोर मांडला. या ठिकाणी आपण पाहतोय आता आपल्या सोबत आहेत अमोल दादा बाबर यांचे चिरंजीव म्हणजेच शौर्य बाबा. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत काय वाटतंय, 50 वर्षांचा इतिहास आज धुळीला मिळवलाय आणि बाबर गटाने इथं सत्ता काबीज केली आहे, काय सांगाल?
नाही, पहिलं तर आजचा निकाल बघताना भाऊ असले पाहिजे होते हे मनात वाटतं, पण ठीक आहे, आज भाऊ नसले जरी तरी लोकांच्या मनातल्या भाऊंबद्दल प्रेम तसंच आहे आणि मला वाटतं या प्रेमामुळेच आज हा विजय आम्हाला मिळाला आहे आणि मी निश्चित रूपाने सांगतो.
काय सांगाल, बाबर कुटुंबियांवर दरवेळी जनसामान्यांची प्रेमाची, आपुलकीची, मायेची थाप असते, ती थाप आज कामाला आली असं म्हणणं वावगं ठरणार नाही.
नाही, मला वाटतंय अनिल भाऊंचं काम असेल, अमोलदादांचं काम असेल, सुहासभाईंचं काम असेल आणि जनतेचं प्रेम असेल, या दोन्ही गोष्टी मिळून आज हा निकाल या ठिकाणी आलाय आणि मी विटेकरांच्या मनापासून आभार आहे.
आज सुहास भैया आणि अमोल दादांनंतर तुमच्याकडे युवा तरुण प्रेरित होत आहेत, काय सांगाल, विट्याचा विकास कशा झपाट्याने कराल?
नाही, मला असं वाटतंय की सत्ता असू नसू पण विकास हा आमच्याकडून कधीच थांबला नव्हता आणि मला वाटतं आता सत्ता या विटेकरांनी आम्हाला विश्वास दिला, सत्ता आली ह्याच्यापेक्षा विश्वास या ठिकाणी आमच्यावर दाखवलाय आणि निश्चित रूपानं त्याचे विटेकरांची आपण अपेक्षा असतील त्या या ठिकाणी पार पडल्या जातील पुढच्या 5 वर्षात.
या ठिकाणी आपण पाहिलं, शौर्य बाबर यांनी आपल्याला सांगितलं की या ठिकाणी विटेकरांनी जो विश्वास दाखवला तो विश्वास या ठिकाणी आम्ही पात्र ठरलो, म्हणूनच आजचा हा विजय सुकर झाला. या ठिकाणी पाहत असतील अनेक राज्यभरातून देशभरातून गलाई बांधव देखील या ठिकाणी आलेले आहेत. Khanapur तालुक्यातून सर्वच या ठिकाणी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. तर आपण हा विजयाचा सुकर आनंद अजून पाहणार आहोत. या ठिकाणी आपण पाहतोय रेवानगर येथे ज्यांनी लढत केली ते उमेदवार आज आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, तुम्ही आधीच सांगितलं होतं की विजय हा आमचाच होणार आणि आज विजयास पात्र ठरला, काय सांगाल?
इलेक्शन चालू होण्यापूर्वीच आम्ही सांगितलं होतं की आम्ही ह्या गावातून 400 प्लसचं लीड घेऊन येणार वरून आणि टोटल लीड 500 ते 600पर्यंत राहील आणि ह्याच्यामध्ये आम्हाला मतदारांनी भरभरून मतदान केलं, त्यांच्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी रणजित पाटील देखील आहेत. खरं तर नाथबाबांनी कौल दिला असं म्हणणं वावगं ठरणार नाही. काय सांगाल, विजय कसा वाटतोय विजय?
विजय हा खूप मोठ्या फरकाने झालेला आहे. जे म्हणत होते रणजित पाटीलची सीट नगरपालिकेत आली नाही पाहिजे, आलोय नगरपालिकेत आणि नाथबाबाची सेवा करून खऱ्या अर्थानं ज्यांनी जमिनी विकल्या त्यांना नाथबाबानं कौलच दिला. उलट आणि ज्यांनी वाचवायचा प्रयत्न केला त्यांना कौल दिला. या ठिकाणी सर्व विटेकर जनतेचं मी मनापासून आणि सर्वांचं प्रामाणिकपणे अभिनंदन करतो.
तुम्हाला एक शेवटचा प्रश्न, तुम्ही ज्याच्यासाठी खरा लढा उभा केला विट्याचा गणेश, आता तुम्ही परत आणणार का? नगरपालिका तुमच्याकडे आहे.
100% विट्याचा गणेश हत्ती हा आम्हाला समजलंय की तो हयात नाही, पण जर तो हयात असेल तर 100% यात्रा कमिटीच्या माध्यमातून, कोर्टाच्या माध्यमातून आम्ही तो हत्ती माघारी आणणार.
या ठिकाणी आपण पाहतोय रणजित पाटील सांगतायत, त्याचबरोबर या ठिकाणी जॅक सपकाळ देखील आहेत आणि खरंच एक बाबर घराण्याचे एक विश्वासू कार्यकर्ते म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्ही आधीच सांगितलं होतं विजय निश्चित आहे, आज पुन्हा एकदा चर्चा होते, काय सांगाल, काय वाटतंय विजयाबद्दल?
स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांना विजयाचा वंदन करून जे काय विजयाची मशाल, विजयाचा जेणेकरून जे काय बाणा विकासाचा आहे तो विश्वासाचा आणि प्रत्येक गोष्टीमध्ये निस्वार्थी भावनेनं केलेलं काम विकासाची जेणेकरून विटानगरीमध्ये गंगा वाहिलेली आहे. कोणत्याही माणसांना व्यक्तीला कधीही वागणूक कुठल्याही प्रकारची चुकीच्या पद्धतीने न देता सगळ्यांना आपल्या कुटुंबातील सदस्य आहे म्हणून असं काम करण्याचा जो मानस आहे स्वर्गीय आमदार अनिल भाऊंचा, तोच मानस आपल्या लोकप्रिय आमदार अनिल भाऊ बाबरांचे चिरंजीव लोकप्रिय आमदार सुहासभाई बाबर व अमोल बाबर यांच्या वतीनं प्रत्येक विटेकर नागरिकामध्ये जो सर्वसामान्य व्यक्तीमध्ये जो काही राग आहे 50 वर्षाचा तो विकासाचा 100% अन्यायाचा, त्यामुळं आता हा जो विकासाला निवडून द्यायचं काम केलेलं आहे, प्रत्येक विटेकरांचा विजय आहे. हा जल्लोष हा आमदार सुहासभाईंच्या लोकप्रियता आणि सुहासभाईच्या आणि अमोलदादांच्या माध्यमातून हा विटेकर जनतेच्या वतीनं आहे.
तुम्ही सुरुवातच भाऊंच्या नावानं केली, काय सांगाल?
हा समर्पित करा.
भाऊ आपल्यात नाही आहेत आणि भाऊंचं दुसरं स्वप्न खरं तर आज पूर्ण झालंय, काय मनात वेदना आहेत?
आता ह्या विजयामध्ये 50 वर्षाच्या सत्ता विट्याची खेचून आणलेली आहे, ते प्रत्येक स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या वतीनं आत्ता ते इथं आवश्यक होते. याचं सर्वस्व सर्व कार्यकर्त्यांना दुःख होतंय. भाऊंच्या भूमिकेतून जे स्वप्न होतं, विटेकरांचं स्वप्न होतं, तो बदल हा 50 वर्षाचा केला असून त्यामुळं आम्ही सर्व कार्यकर्ते अनिल भाऊंना हा विजय समर्पित करत आहोत आणि इथून पुढे चांगल्या प्रकारे विट्यावर विकास कामे आणि चांगल्या प्रकारचे विटेकरांना न्याय मिळेल हे एक कार्यकर्ता म्हणून प्रामाणिक म्हणून आम्ही तुम्हाला शब्द देतो. ह्या आजच्या विजयाच्या अनिल भाऊ विसरून हाच आमचा शब्द.
या ठिकाणी आपण पाहतोय आनंद आहे, आनंदाचा जल्लोष आहे, मात्र प्रत्येकाच्या मनात कुठंतरी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्याबद्दल आनंद अश्रू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतोय भालचंद्र भैया कांबळे या ठिकाणी आहेत. भैया काय सांगाल, एक ऐतिहासिक विजय या ठिकाणी झालेला आहे, काय सांगाल? संजय बापूंची आणि गळाभेट आपल्याला पाहायला मिळते, काय सांगाल, ऐतिहासिक विजय आहे?
ऐतिहासिक विजय हा विटानगरीचा ना भूतो ना भविष्य असा विजय झालेला आहे. आमचे नेते आदरणीय सुहास भैया आणि अमोलदादा किंगमेकर यांनी ज्या पद्धतीनं Vita नगरीच्या सर्व लोकांच्या भावना ओळखून आमच्यासारख्या सर्वांना ताकद दिली, त्या सर्वांच्या ताकदीचा आणि भैयांच्या दादांच्या नेतृत्वाचा हा विजय आहे. मी मनापासून स्वर्गीय अनिल भाऊंना आठवण काढून मी त्यांना आदरांजली वाहतो आणि त्यांच्या आशीर्वादाने आणि सुहासभाई यांच्या अमोलदादांच्या प्रयत्नाने हे आम्हाला यश मिळाले. दोघांचे मनापासून धन्यवाद.
या ठिकाणी बापू आहेत. बापू, तुमचं उत्तर हे तुमच्या शैलीत आणि तुमच्या पद्धतीत पाहिजे, काय सांगाल?
आज खऱ्या अर्थानं Vita हे स्वातंत्र्य झालेलं आहे, स्वतंत्र झालेलं आहे. आज खऱ्या अर्थानं विट्यातल्या प्रत्येक नागरिकांना घरावर गुढी उभा केली पाहिजे, स्वातंत्र्याची गुढी उभा केली पाहिजे. आज खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाचा अंडर करंट काय असतो हे आपल्याला पाहायला मिळालं. हे ज्या आविर्भावात होते 27-0 होणार आहे, थोडक्यात राहिले नाही तर 27-0 झालं असतं. विट्यातला सर्वसामान्य माणूस हा यांच्या कार्यपद्धतीला एवढा वैतागलेला होता, त्यानं हे उत्तर मतात दिलंय. आणि मला खात्री आहे की आता निर्भीडपणे नगरपालिकेत येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला या रूपाने न्याय मिळेल. हीच खऱ्या अर्थाने अनिल भाऊंना श्रद्धांजली आहे.
या ठिकाणी धर्मेश पाटील येताना आपल्याला दिसत आहेत. आपण धर्मेश पाटील यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल विजयाबद्दल, काय सांगाल?
बऱ्याच वर्षाची सत्ता Vita नगरपालिकेची उलटून टाकण्यात शिवसेनेला यश आलेलं आहे आणि हा विजय सर्वसामान्य जनतेचा आहे. आणि इथून पुढे जनतेला समर्पण भावनेने काम करणारी मंडळींना निवडून दिल्याबद्दल मी सर्व जनतेचे आभार मानतो.
या ठिकाणी आपण पाहतोय अमोलदादा बाबर. या ठिकाणी अमोलदादा बाबर आतमध्ये येत आहेत. दादांना आपण विचारणार आहोत. दादा, खरं तर आपल्याला दादा किंग मेकर म्हणून ओळखलं जातोय. 50 वर्षांचा इतिहास बदललाय, काय सांगाल?
Vita शहरातील एक ऐतिहासिक निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये मी किंग मेकर होण्यापेक्षा जनताच किंग मेकर झाली आणि 50 वर्ष सत्ता परिवर्तन झालं. हे सत्ता परिवर्तन झालं ते कुणाला ती जिरवायची किंवा कुणाला हरवायचं म्हणून नाही, तर विकासाचा दृष्टिकोन ठेवून जनतेने परिवर्तन केलं आहे आणि त्या परिवर्तन जनतेने साथ दिलेले आहे.
दादा आज भाऊ नाही आहेत, काय वाटतंय? भाऊंचं स्वप्न होतं आणि ते तुम्ही पूर्ण केलंय.
भाऊंचं स्वप्न होतं आणि ते जनतेनं पूर्ण केलं, एवढं तुम्हाला मी सांगतो.
आपण या ठिकाणी पाहिलं अमोलदादा बाबर, अतिशय आनंद या ठिकाणी आपण पाहतोय. अमोलदादा बाबरांचा या ठिकाणी जल्लोष खऱ्या अर्थानं सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहतोय हेमंत अण्णा देखील आहेत. अण्णा, आज तुम्ही खरं तर बोललं पाहिजे. भाऊंनंतर तुमच्याकडं सर्वांनी आदरानं पाहिलं जातं. काय सांगाल, भाऊंच्या पश्चात हा विजय मिळतोय आज, भाऊंची कुठेतरी सर्व तालुक्याला खंत वाटते, काय सांगाल?
आज खरं तर भाऊ पाहिजे होते. भाऊ असे तर एवढा आनंद झाला असता. भाऊंचा शब्दच होता 2034 पर्यंत फाटी शिवून देत नाही आणि तोच बाबी टी शर्ट घातलाय. 2034 पर्यंत फाटी शिवून देणार नाही म्हणजे देणार नाहीच. आणि सुहास भाया अमोलदादा प्रत्येक
व्यक्तीच्या पाठीमागे ठामपणे उभा राहतील आणि कुठेही विकास कामात ते कमी पडणार नाहीत ही मी ग्वाही देतो. आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एवढा निधी खेचून आणतील की विट्याचा चेहरा मोहरा बदलून जाईल.
पुन्हा एकदा अनिल भाऊंच्या वाक्याची पुनरावृत्ती झाली. अण्णांनी सांगितलं 2034 पर्यंत आम्ही फाटी शिवून देणार नाही. आणि हा जर जनसमुदाय आणि तमाम शिवसैनिक या ठिकाणी पाहिले तर खरंच ऐतिहासिक 50 वर्षांनंतर एवढा मोठा सत्ता बदल हा ऐतिहासिक दिसून येतोय. या ठिकाणी महेश दाजी आहेत. दाजी, काय सांगाल, विजय झाला, काय सांगाल दाजी, विजय झालाय, 50 वर्षातून इतिहास घडलाय आणि आपण सुद्धा नगरसेवक पदाचे उमेदवार म्हणून निवडून आलाय, कसा आनंद आणि काय वाटतंय?
खऱ्या अर्थानं आज सांगायचं म्हटलं तर आमदारकीच्या इलेक्शनमध्ये आम्हाला समजलेलं होतं की नगरपालिकेमध्ये नक्की सत्तांतर होणार आहे. त्यावेळी आमच्या नेतृत्वाला आणि आमदार साहेबांना तब्बल 4200 मताधिक्य Vita शहराने दिलेलं होतं. त्याचवेळी आम्हाला आणि आमच्या सर्व पार्टीला उमजलं होतं की नक्कीच आम्ही विट्यामध्ये सत्तांतर घडवणार आहे आणि त्याचंच फलित म्हणजे आज विट्यामध्ये झालेलं सत्तांतर आहे.
महेश दाजी, खरं तर तुमची लढत ही सगळ्यांचे डोळे तुमच्या लढतीकडे होते, कारण तुमची लढत चुरशीची होती आणि तुम्ही दिलेली फाईट आणि जनसामान्यांनी दिलेला ठेवलेला तुमच्यावर विश्वास, जनसामान्यांना काय सांगाल?
खरं तर मी प्रभाग 2 मधील समस्त मतदार राजांचं त्रिवार आभार धन्यवाद मानतो की एवढी मोठी ताकद पुढे असताना आणि प्रत्यक्ष माझा प्रतिस्पर्धी उमेदवार जे कोण होते त्यांच्यापेक्षाही त्यांचं नेतृत्व 2 दिवस ठाण मांडून माझ्या प्रभागात होतं, तरी सुद्धा मतदार राजानं कोणतीही भीती मनात न बाळगता माझ्याशी पाठीशी ठाम राहिले आणि मला मतदान स्वरूपात त्यांनी जे आशीर्वाद दिले त्याबद्दल मी प्रभाग 2 मध्ये सर्व मतदार राजांचं धन्यवाद मानतो.
या होत्या महेश कदम यांच्या भावना आपण जाणून घेतल्या. आपण पाहत आहोत या ठिकाणी नंदकुमार पाटील काका या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. काकांना विचारूया, काका काय सांगाल, कसं वाटतंय, आनंद अश्रू डोळ्यामध्ये दाटलेले आहेत, काय सांगाल?
अविस्मरणीय क्षण आहे हा.
अतिशय आनंदानं आम्ही सर्व कार्यकर्ते न्हावून गेलेलो आहे. आमचा हा विजय अतिशय महत्त्वाचा विजय आहे. 50 वर्षाची सत्ता उलटून टाकण्यामध्ये आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी जीवाभावाचं रण केलं, रात्रीचा दिवस केला, कशालाही आमिषाला बळी पडले नाही, प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं आणि त्यामुळे हा विजय सर्व कार्यकर्त्यांचा आहे, सुहास भैयाचा आहे, अमोल दादांचा आहे.
काय सांगाल, स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांची आज आठवण येते?
अनिल भाऊ बाबर यांचा खरोखर वर्ण आम्हाला आशीर्वादच होता आणि त्यांच्या आशीर्वादानं हे आजचं फळ आहे. 50 वर्षाची सत्ता बाजूला सारण्यात अनिल भाऊंचा आशीर्वाद आम्हाला मिळाला.
या ठिकाणी आपण पाहिलं डोळ्यात आनंद अश्रू दाटले आहेत. हे होते नंदकुमार काका पाटील.